सकाळचे साडेनऊ वाजता आहेत आणि हेडलाईन्स नंतर बातम्यांचा वेगवान आढावा घ्यायचा आहे. मात्र त्याआधी एक बातमी सविस्तर. बेळगावातील मराठी भाषिकांच्या मेळाव्याला कर्नाटक सरकारनं बंदी घातली आहे, तरी देखील महाराष्ट्र एकीकरण समिती बेळगावात मेळावा घेण्यावर ठाम आहे. महाराष्ट्रातील विशेष करून कोल्हापुरातील अनेक नेते आज बेळगावात जाणार आहेत. belgaum शहर पोलीस आयुक्तांनी महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा घेण्याची शक्यता असलेल्या पाच ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू केलाय. तर जमावबंदी आदेश लागू केला असला तरीही कोणत्याही परिस्थितीत महामेळावा घेणारच असा निर्धार महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांनी केलाय. कर्नाटक विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या विरोधात महाराष्ट्र एकीकरण समितीनं महामेळावा आयोजित केलाय. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक सरकारनं पाच ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू केलाय. बंदी असताना देखील मेळावा घेण्यावर हे सगळे नेते ठाम आहेत. महाराष्ट्रातील मात्र अनेक नेत्यांना इथं या मेळाव्याला येण्यास बंदी सांगितली जाते. बेळगावातील मराठी भाषिकांच्या मेळाव्याला नेत्यांना बंदी घालण्यात आली आहे. मेळाव्याच्या ठिकाणी जमावबंदीचे आदेश कर्नाटक सरकारनं ठेवले आहेत. बंदी असताना देखील मेळावा घेण्यावर हे सगळे नेते ठाम आहेत. त्यामुळे आज नेमकं काय होतंय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. बेळगावातील मराठी भाषिकांच्या मेळाव्याला बंदी आहे. या संदर्भात विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. विशाल, आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे सीमा भागात, कारण नेमक्या काय घडामोडी होत आहेत ते बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आत्ताचे सध्याचे अपडेट्स द्याल.
नक्कीच belgaumमध्ये आज महाराष्ट्र एकीकरण समितीचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता.
हम्म
मात्र कर्नाटक सरकार आणि प्रशासनाकडून याला परवानगी नाकारलेली आहे आणि जमावबंदी जी आहे ती belgaumमधल्या पाच ठिकाणी जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. याच्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक नेते जे आहेत ते या मेळाव्यासाठी जाणार असल्याची भूमिका ठाम ठेवल्यानं कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमेवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त सध्या आहे.
हम्म
मी सध्या याच ठिकाणी आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा सीमेवरील दूध गंगा जी नदी आहे त्या ठिकाणच्या पुलावर ही सगळी दृश्य आपण जी पाहतोय, कर्नाटक पोलिसांनी या महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक गाडीची तपासणी करत असल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्येक वाहनाची तपासणी आणि चौकशी सध्या सुरू असल्याचे हे सगळे जे दृश्य आहे ते पाहतोय.
हम्म
खरं तर महाराष्ट्र एकीकरण समितीनं ज्या जो मेळावा आयोजित केलेला होता मराठी भाषिकांसाठी मेळावा, दरवर्षी हा मेळावा आयोजित करण्यात येतो. जवळपास दोन हजार सहा पासून या मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. दरवर्षी या मेळाव्याचं जे आयोजन आहे हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केलं जातं.
हम्म
आज सुद्धा कर्नाटकमधल्या राज्य सरकारचा हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्याच दिवशी मराठी भाषिकांकडून हा जो अधि हा जो हे जे अधिवेशन मराठी भाषिकांचं भरण्यात आलेलं होतं त्यालाच कुठेतरी कर्नासर कर्नाटक सरकारने विरोध विरोध करत असल्याचं पाहायला मिळते.
हम्म हम्म
स्थानिक प्रशासनाकडून याला विरोध केला जातोय. कारण याचं कारण म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान अनेक विविध संघटना असतात, त्या आक्रमक होत असतात. त्याचबरोबर महाराष्ट्रातून आणि कर्नाटक हा जो सीमावाद आहे तो गेल्या काही वर्षांपासून आजही तसाच आहे आणि याच पार्श्वभूमीवर हा मराठी भाषिकांचा जो मेळावा आहे तो आयोजित करण्यात येतो. याच दरम्यान काही आक्रमक भूमिका देखील घेतल्या जाण्याची शक्यता असते. त्यामुळे स्थानिक प्रशासनाकडून ही जी खबरदारी आहे ती खबरदारी घेत असल्याचं सध्या सगळी जी दृश्य आहेत ती आपण पाहतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील जे अनेक नेते जे होते ते या मेळाव्यासाठी जाणार असल्याचं सध्या भूमिका ठाम आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या ठाकरे गटाचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत ते या मेळाव्यासाठी थोड्याच वेळात कोल्हापुरातून निघणार आहेत. मात्र याच कोल्हापुरातल्या जवळपास शिवसेना ठाकरे गटाच्या जवळपास चार ते पाच नेत्यांना या कर्नाटक सरकारनं बंदी देखील घातल्याचं पाहायला मिळते. कारण गेल्या काही वर्षांपाठीमागं जर पाहिलं तर या कर्नाटक सीमावाद प्रश्नावरून अनेक वाद निर्माण झालेले होते, अनेक तोडफोडीच्या घटना घडलेल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर या नेत्यांना बंदी घातल्याची सुद्धा सध्या माहिती आहे. मात्र सध्याचं अपडेट जर पाहायचं झालं तर बेळगावमध्ये सध्या पाच ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीचा जो जो हा मराठी भाषिकांचा जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनाला कर्नाटक सरकारनं परवानगी नाकारलेली आहे. मात्र थोड्याच वेळात कोल्हापुरातील जे नेते जे आहेत ते बेळगावच्या दिशेनं निघणार आहेत. कोल्हापूर ते बेळगाव अशी भगवी रॅली काढणार असा एक इशारा सुद्धा या नेत्यांनी दिलेला आहे. त्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो सध्या या कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्री सीमेवर लावल्याचं पाहायला मिळते. महाराष्ट्रातील पोलिसांनी सुद्धा पलीकडच्या बाजूनं कुठेतरी थोडासा बंदोबस्त जो आहे तो वाढवल्याचं पाहायला मिळते. कारण दोन्ही बाजूनं कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन्ही प्रशासनाकडून संयुक्तपणे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो अबाधित राखावा यासाठी प्रयत्न करत असल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे.
निश्चितच विशाल, त्यामुळे खरं तर कर्नाटक बेळगाव या सीमेवर काय घडामोडी घडतात तुमच्याकडून सगळे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.